आपण बघतोय ही थेट दृश्य आपण बघतोय mumbai नाका परिसरातली ही दृश्य आहेत. अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे. आपण बघतोय ठाकरे गटाचे गितेंच्या कार्यालयावर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. दुपारपासूनच या ठिकाणी या परिसरामध्ये अतिक्रमण विभागाकडून कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. मात्र आता Vasant Gite यांचं mumbai नाका परिसरातल्या या कार्यालयावर अतिक्रमण विभागानं कारवाई केलेली आहे. ही कारवाई सूडबुद्धीने करण्यात आल्याचा आरोप Vasant Gite यांनी केला होता आणि त्याचबरोबर ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुद्धा या ठिकाणी केलेलं होतं. या कारवाईच्या विरोधात कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले होते. मात्र अखेर महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं ही कारवाई केलेली आहे. हे दृश्य आपण बघतोय, या कारवाईचे थेट दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. Nashik मधून तोडक कारवाईची थेट दृश्य आपण बघतोय. ठाकरे गटाचे Vasant Gite यांच्या कार्यालयावर Nashik महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं ही कारवाई केलेली आहे. दुपारपासूनच ही कारवाई सुरू करण्यात आली होती. मात्र कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी Nashik मधले या ठिकाणी जमा झाले होते. ठिय्या आंदोलन सुद्धा केलं होतं. mumbai नाका परिसरामध्ये वातावरण तापायला सुरुवात झाली होती आणि काही काळ हे जी कारवाई आहे ती थांबवण्यात सुद्धा आली होती. मात्र अखेर आता कारवाई करण्यात आलेली आहे. थेट जाऊयात, योगेश खरे आपले प्रतिनिधी Nashik मधून आपल्या सोबत आहेत. योगेश,
mumbai नाका पोलीस mumbai नाका एक एस टी मंडळाच्या बाजूलाच असलेलं हे अतिक्रमण आहे. गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून जे काही कंपाऊंड या महामार्ग एस टी स्टँडचं आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला हे संपूर्ण अतिक्रमण या ठिकाणी होतं. याच ठिकाणी ShivSena चे ज्येष्ठ नेते Vasant Gite माजी आमदार यांचं कार्यालय सुद्धा होतं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी काही व्यावसायिकांचे व्यावसायिकांची दुकानं सुद्धा होती. ही सर्व दुकानं आज या न्यायालयाच्या आदेशानं हे अतिक्रमण पूर्ण तोडण्यात आलेलं आहे. दुकानं सगळी तोडण्यात आलेली आहेत. या सर्व दुकानदारांना त्यांचं सामान काढून घेण्याची संधी ही महापालिकेने दिलेली होती. त्यांनी अनेक त्यांचं जे सामान आहे ते काढलेलं आहे. कारवाई सुरू झालेली आहे. आता Vasant Gite यांचं जे कार्यालय आहे ते संपर्क कार्यालय या ठिकाणी तोडण्यात आलेलं आहे. युवक मित्र मंडळ mumbai नाक्याचा जो काही या ठिकाणचा मोठा मंडप आहे तोही या ठिकाणी तोडला जाईल. मात्र मंदिर हे तोडा तोडतील की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र एकूणच जर आपण बघितलं तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आता हे सगळं अतिक्रमणांची कारवाई जी आहे ती या ठिकाणी आपल्याला सुरू झालेली दिसते. एकूणच राजकीय पार्श्वभूमी या सगळ्या कारवाईला असल्याची चर्चा ही Nashik मध्ये आहे. मात्र यामुळे एक संतप्त वातावरण किंवा एक तणावपूर्ण वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
हम्म अगदी योगेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
अरे माझा लाईव्ह चालू आहे.
आपण बघतोय Nashik मधल्या तोडक कारवाईची थेट दृश्य आपण बघतोय. हे Vasant Gite यांचं कार्यालय होतं. हे कार्यालय तोडतानाची ही दृश्य आहेत. काही मिनिटांपूर्वीच हे कार्यालय तोडण्यात आलंय. त्याच्यावर महापालिकेनं कारवाईचा बडगा उगारलाय. तीस ते पस्तीस वर्षांपासून Vasant Gite यांचं हे इथं कार्यालय होतं आणि हे कार्यालय Nashik महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं आज पाडलेलं आहे आणि यामुळे गीतेंचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे गटाच्या नेत्यांनी ठिय्या आंदोलन सुद्धा काही वेळापूर्वी दिलेलं होतं.
खाली घे ना थोडी. अरे तो कसा झाला तुझ्या आईला नको करू नाही तो दिल फेका दोन. ये रे मागे राहते. ए सतीश, त्याला जागा दे ना.
Zee twenty-four Taas.